नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झालाय. आता नारळी पौर्णिमेला नारळी भात, मऊ लुसलुशीत नारळाची वडी, नारळाची बर्फी आणि अगदी गोड खुसखुशीत नारळाची करंजी. यासाठी नारळ खोबरं भरपूर प्रमाणात लागतं. म्हणूनच आत्तापासूनच आपण नारळाची पावडर म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट आत्ताच करून ठेवला ना तर ऐनवेळी सणासुदीच्या काळामध्ये आपली घाई गडबड होणार नाही. त्यासाठीच आज आपण घरच्या घरी सोप्या सोप्या पद्धतीनं कोणत्याही केमिकलचा वापर न करता, कोणतीही अनैसर्गिक उष्णता न देता अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाची पावडर घरच्या घरी सोप्या सोप्या पद्धतीनं कशी करायची तेच आज आपण पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेसिकेटेड कोकोनट करण्यासाठी म्हणजे ओल्या नारळाची सुकी पावडर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठ्या आकाराचा मद्रास नारळ घ्यायचा आहे. मद्रास नारळ आकाराने मोठा असतो आणि त्याचं आतलं खोबरं देखील जाड असतं. नारळ घेताना तो डार्क रंगाचा, वजनानं जड आणि वाजवून घ्यायचा आहे. वाजवल्यानंतर आतील पाण्याचा खळखळ आवाज यायला हवा. जर नारळाच्या आतमध्ये पाणी नसेल तर तो खराब असण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला वाजवूनच नारळ घ्यायचा आहे. आता नारळाची पूर्णपणे शेंडी काढून घ्यायची आहे आणि तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. असं म्हणतात की नारळाची पूर्ण शेंडी काढू नये, परंतु आपलं काम पुढे जाण्यासाठी नारळाची शेंडी काढायलाच हवी. नारळ स्वच्छ केल्यानंतर तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे, परंतु नारळ अगदी मधोमध फुटायला हवा. असं कित्येकदा होतच नाही. जर नारळ आपल्याला मधोमध फोडायचा असेल ना तर काय करायचं, नारळाच्या मध्यभागी सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं थोडं ठोकून घ्यायचं, म्हणजे बरोबर त्याच जागी नारळ फुटला जातो. थोडंसं ठोकून झाल्यानंतर नारळ आपल्याला फोडून घ्यायचं आहे. पाहिलं ना तुम्ही, आपण नारळ मध्यभागी आडवा ठोकून घेतल्यामुळं तो लगेच तर फुटलाच आहे, शिवाय अगदी मधोमध फुटला आहे आणि पाणीसुद्धा भरपूर निघालं आहे, अर्धा ग्लास. पाण्याचा तर आपल्याला काही वापर करायचा नाही आहे, पिऊन टाकायचा. मी तुम्हाला डार्क रंगाचा नारळ घ्यायचा असं म्हटलं होतं, ते का? तर डार्क रंगाच्या नारळातलं खोबरं जे असतं ना ते भरीव असतं, त्या खोबऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि जो फिक्कट केशरी रंगाचा नारळ असतो ना तो कोवळा असतो, ओलसर असतो. अशा नारळाचं दूध चांगलं निघतं, खोबरं कमी पडतं. आपला नारळ तर मध्यभागी फुटला. आता एक आणखी महत्त्वाचं काम म्हणजे खोबरं करवंटीपासून वेगळं करायचं. ते काही करवंटीपासून अगदी सहज वेगळं होत नाही, मग त्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. काय करायचं, नारळ चाळणीमध्ये ठेवायचा, गॅसवर स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. ही चाळणी स्टीमरमध्ये ठेवायची. आता माझ्याकडे प्लेट आहे म्हणून मी चाळणी ठेवलेली नाही आहे. स्टीमरचं झाकण लावायचं, झाकणावर खलबत्त्यासारखी जड वस्तू ठेवायची म्हणजे वाफ जाणार नाही. आता हा नारळ आपल्याला या स्टीमरमध्ये दहा मिनटं वाफवून घ्यायचा आहे, परंतु पहिली पाच मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि पाच मिनटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. असा एकूण दहा मिनटं नारळ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. दहा मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्हाला असं आढळून येईल की या नारळाच्या ज्या निम्म्या काड्या आहेत ना त्या थोड्याशा डार्क झालेल्या आहेत आणि खोबरं देखील करवंटीपासून थोडं वेगळं झालेले दिसेल. याचा अर्थ आपला नारळ अगदी व्यवस्थित वाफवला गेलेला आहे. आता नारळ बाहेर काढायचा आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
हे पहा, या कडा थोड्याशा डार्क दिसत आहेत. नारळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे खोबरं या करवंटीपासून वेगळं करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरीचा वापर करायचा आहे. एक कमी धार असलेली सुरी घ्यायची आहे आणि या सुरीच्या साहाय्यानं आपल्याला हे खोबरं नारळाच्या करवंटीपासून गोल गोल फिरवत वेगळं करत राहायचं आहे. वरील बाजूनं खोबरं सैल झाल्यानंतर आता नारळाची करवंटी आपल्याला उलट करायची आहे आणि सांडशीच्या साहाय्यानं मध्यभागी ठोकून घ्यायची आहे, कारण हा जो खालचा तळाचा भाग असतो ना तो जास्त कठीण असतो, म्हणून तो आपल्याला थोडा सैल करून घ्यायचा आहे. आता करवंटी खालीच ठेवायची आणि सुरीच्या साहाय्यानं खोबरं आता आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. लगेचच खोबरं वेगळं होतं. हे पहा, पूर्ण करवंटी वेगळी झाली आहे. कशी गोल गरगरीत खोबऱ्याची वाटी दिसते पहा. अशा पद्धतीनं दोन्ही खोबऱ्याच्या वाट्या आपल्याला करवंटीपासून वेगळ्या करून घ्यायच्यात आणि खोबऱ्याचा पाठीमागील डार्क ब्राऊन रंगाचा भाग आपल्याला हे पहा सालकटरच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं काढून टाकायचा आहे. खोबरं खिसून घेतलं असतं किंवा खोवून घेतलं असतं ना तरीसुद्धा ते बारीक झालं असतं, परंतु त्यामध्ये मग हा थोडा पाठीकडचा भाग येतो, म्हणून आपल्याला तो भाग काढण्यासाठी म्हणून एवढा उपद्व्याप करावा लागला आहे. पाहिलं ना तुम्ही सालकटरच्या साहाय्यानं सगळा पाठीमागचा भाग अगदी कसा व्यवस्थित निघाला आहे. पूर्ण खोबरं पांढरं शुभ्र झालेलं आहे. दोन्ही वाट्यांचा भाग आपल्याला अशा पद्धतीनं सालकटरच्या साहाय्यानं काढून घ्यायचा आहे आणि ही जी साल निघाली आहे ना हिचा वापर आपण भाजीसाठी किंवा चटणीसाठी करू शकतो. आता आपल्याला खोबरं अगदी बारीक किसून घ्यायचं आहे. त्यासाठी हे पहा, चीजची किंवा तुमच्याकडे उपलब्ध असलेली कोणतीही अशी किसणी असेल ना ती किसणी घ्यायची. फक्त आपल्याला किसण्यासाठी अगदी छोट्या छिद्रांचा वापर करायचा आहे. हो, पण त्या अगोदर आपल्याला या खोबऱ्याच्या वाट्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि कापडानं कोरड्या करून घ्यायच्यात आणि मग किसायला घ्यायच्यात. हे पहा, अशा पद्धतीनं तुम्ही पूर्ण वाटी हातात धरून देखील किसू शकता किंवा मग सरळ वाटीचे चार भाग करायचे आणि मग किसून घ्यायचं. काही जणांना खोबरं किसून घेणं खूप कष्टाचं काम वाटतं. मग अशा वेळी काय करायचं, या खोबऱ्याचे पातळ स्लाईस करायचे आणि ते स्लाईस हळूहळू थांबत थांबत मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. पण या पद्धतीमध्ये थोडी जरी चूक झाली ना तर नारळाचा लगदा तयार होण्याची शक्यता असते. हे पहा, आपला सगळा नारळ किसून झाला आहे. आता हा खोबऱ्याचा किस आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे आणि अर्धा तास वाऱ्यावर ठेवून द्यायचा आहे, म्हणजे थोडा कोरडा. आता आपल्याला हे खोबरं एकसारखं परतत राहायचं आहे आणि लक्षात ठेवा, आपण नेहमी जशी कढई खूप गरम करून घेतो ना तशी आता अजिबात करायची नाही. फक्त गॅस चालू करून कढई ठेवायची आणि लगेचच खोबरं घालायचं आहे. हे संपूर्ण खोबरं आपल्याला मंद आचेवरच एकसारखं भाजत राहायचं आहे. लक्षात ठेवा, खोबरं अजिबात कढईला लागता कामा नये, एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात लाल रंग येता कामा नये. अधूनमधून गॅसची फ्लेम आपल्याला दहा बारा सेकंद मोठी करायची आणि मोठ्या आचेवर खोबरं परतत राहायचं आणि लगेचच बारीक करायची, असं दोन तीन वेळा करायचं. परंतु खोबरं मात्र हलवायचं थांबायचं नाही आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. पंधरा मिनटं खोबरं एकसारखं परतत राहिल्यानंतर बऱ्यापैकी कोरडं झालं आणि रंग देखील थोडासा डल पडलेला आहे, परंतु अजूनही ओलसरपणा थोडा आहेच, म्हणावं तेवढं कोरडं झालेलं नाही आहे. पुन्हा पाच मिनटं आपण हे एकसारखं हलवत राहूया.
हे पहा, आणखी दहा मिनिट हलवत राहिल्यानंतर आता मात्र खोबरं कोरडं झालेलं आहे. यापेक्षा आणखीन जास्त वेळ परतून घेतलं ना तर मग खोबरं करपायला लागेल, रंग बदलायला लागेल. आपल्याला रंग अगदी पांढरा शुभ्रच ठेवायचा आहे. आपलं खोबरं परतून झालं. एवढं सगळं खोबरं परतण्यासाठी मला जवळपास अर्धा तास इतका कालावधी लागला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. परतून झालेलं हे खोबरं आपल्याला एका मोठ्या पसरत ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आत्ताही तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल, परंतु तसं नाही आहे. पूर्णपणे थंड झालं ना की अगदी कोरडं होणार आहे. हे पहा, तासाभरानंतर हे खोबरं पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार झालं आहे. तयार झालेलं हे डेसिकेटेड कोकोनट आपल्याला एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सणांसाठीची आपली एक पूर्वतयारी झालेली आहे. नारळी पौर्णिमेला नारळाची बर्फी, नारळाच्या करंज्या, गौरी गणपतीसाठी मोदक, खिरापत यासारख्या पदार्थांसाठी आपल्याला या खोबरा पावडरचा, डेसिकेटेड कोकोनटचा ऐनवेळी वापर करता येईल. म्हणजे सणासुदीच्या काळात धावपळ होणार नाही. आणि जर तुम्हाला अगदी मार्केटमध्ये मिळते तशी बारीक रव्यासारखी पावडर करायची असेल ना, तर हे पहा, खोबरं डब्याचं झाकण लावून एक तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं. तासाभरानंतर फ्रीजमधून बाहेर काढायचं, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचं आणि बटन चालू बंद चालू बंद असं करून मिक्सरवर हे खोबरं फिरवून घ्यायचं. आपण खोबरं फ्रीजमध्ये ठेवून थंड केल्यामुळे मिक्सरचं भांडं जरी गरम झालं ना तरी त्याला तेल सुटत नाही. पाहिलं ना किती पांढरी शुभ्र मोकळी फडफडीत अगदी मार्केटसारखी खोबऱ्याची पावडर तयार झाली आहे. यालाच डेसिकेटेड कोकोनट असं म्हणतात. हो, परंतु मार्केटमध्ये जे डेसिकेटेड कोकोनट मिळतं ना त्याचं सगळं सत्व काढून घेतलेलं असतं, केमिकल्सचा वापर केलेला असतो आणि अतिरिक्त अनैसर्गिक उष्णता त्याला दिलेली असते. त्यापेक्षा हे अशा पद्धतीनं घरी केलेलं काय वाईट. आणि शिवाय आपण दोन्ही पद्धतीनं पाहिलं आहे, म्हणजे आपण किसही केलं आणि पावडरसुद्धा केली आहे. मग तुम्ही यापासून मऊ लुसलुशीत खोबऱ्याची बर्फी, नारळवडी किंवा अगदी खुसखुशीत नारळाची करंजी करा किंवा गणपती बाप्पासाठी मऊ लुसलुशीत मोदक करा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी सोप्या सोप्या पद्धतीनं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारळाची पावडर करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.